आई.
म्हणजे अरे ना अरुंधती रे.
अनुराधा.
आप्पा हे कॅरेक्टर आहे ते कोणत्या सिरियलमध्ये आहे?
अप्पा. सारखी गाणी आमच्या शो मध्येच खूप चालू असतात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि star pravah पुरस्कार सोहळा आहे आणि अगदी सुंदर जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही?
एक फर्स्ट क्लास एकदम.
मस्त मजेत.
बरं, या सुंदर जोडीसोबत आपण आता rapidfire खेळणार आहोत. नाही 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 नाही, खेळावंच लागणार. <laughs> बरं, रेडी आहात तुम्ही?
रेडी.
नाही म्हटलं तर चालेल. <laughs>
बरं, स्टार प्रवाहाबद्दलच सगळे रिलेटेड आहेत आणि मालिकांबद्दल रिलेटेड आहे. दुपारी कोणत्या मालिका लागतात?
मुरांबा, लग्नाची बेडी आणि आता शिफ्ट होतीये आई कुठे काय करते.
अजून एक मालिका राहिली.
यशोमाना आपले शुभ विवाह.
येस, ओके.
शुभविवाह.
म्हणजे तुम्ही अभ्यास करून आलेला आहात.
अगं आपला परिवार आहे, त्यांच्याबद्दल माहिती असायलाच हवी.
बरं, आई कुठे काय करते या मालिकेत कोणते कलाकार काम करतात, त्या कलाकारांची पाच पाच नावं सांगायची आहेत. पाच कलाकार.
खरी नावं सांगायची की ओम गोवर्धन म्हणजे जो
खरी नाव.
मिलिंदा, रुपाली, आई, अनुराधा,
हा मिलिंद दादा, त्यानंतर रुपाली भोसले, म्हणजे अरे ना अरुंधती रे, ती मधुराणी ताई.
अरुंधती,
मग त्यानंतर अपूर्वा गोरे आहे त्याच्यामध्ये, अभिजित अभिजित अभिषेक अभिषेक देशमुख आहे.
अभिजित, अभिजित ना त्याचा मुलगा कोण दाखवला? अभिषेक.
सो झाली पाच नाव.
फेस आठवत आहेत, नावं पटापट पटापट येत नाहीयेत. बरं, पुढचा प्रश्न, कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते, अनिरुद्ध संजना, मुक्ता सागर की अर्जुन सायली?
अर्जुन सायली. मला तर अर्जुन सायली आवडते.
पहिली कोण होती होती?
अनिरुद्ध संजना आणि मुक्ता सागर.
कुठे आहे अनिरुद्ध संजना? इथेच होते आता. हो, ते खूप गोड दिसतात, ते खूप गोड दिसतात यार, मस्त दिसतात ते.
बरं, 7:30 वाजता कोणती मालिका लागते सध्या तरी?
आता नाही, आई कुठे काय करते ती शिफ्ट झाली आहे आणि आता नाही, तीच लागते.
आई ना सध्या तीच आहे ना आता पण? आता तीच आहे, आता तीच, अजून शिफ्ट व्हायची, शिफ्ट व्हायची.
अच्छा, ती शिफ्ट होतीये.
बरं, रियालिटी शो मध्ये कोणता अँकर जास्त आवडतो, सिद्धार्थ जाधव, वैदेही की समृद्धी?
वैदेही कोण?
वैदेही परशुराम,
वैदेही परशुराम.
अच्छा, मला सिद्धू आवडतो जास्त.
Sidhu, one and all Sidhu यार.
धिंगाणा. <laughs> बरं, मधु, सॉरी, आप्पा कोणत्या सिरियलमध्ये काम करतात? आप्पा, आप्पा हे कॅरेक्टर आहे ते कोणत्या सिरियलमध्ये आहे?
अप्पा. लक्ष्मीच्या पावलांनी.
आई कुठे काय करते मध्ये.
अच्छा,
आई कुठे काय करते?
ओके, नवीन येणाऱ्या मालिकांची नावं सांगायची.
साधी माणसं, घरोघरी मातीच्या चूल.
साधे मान घरोघरी मातीची तुला.
दोघांनी एकत्र उत्तर दिली आहेत, किती बॉन्ड छान आहे ते कळतोय. बरं, त्या मालिकेत कोणत्या जोड्या आहेत?
शिवानी आहे आणि परशा, म्हणजे परशा आहे हा.
रेश्मा शिंदे, रेश्मा शिंदे आणि सुमित गोसावी.
रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे.
ओके, star pravah परिवारात निगेटिव्ह शेड कोणती जास्त आवडते?
Negative shade.
प्रियाची आवडते आमच्या.
हो, प्रिया छान आहे.
ही पण छान आहे रुपाली.
प्रेमाची गोष्ट म्हणजे हो, आई रुपाली पण छान आहे, अपूर्वा पण छान आहे,
अपूर्वा पण छान आहे. मला त्यांची कॅरेक्टर नेम्स माहित नाहीयेत, बट त्या छान आहे.
ही पण छान आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मधली शालिनी, शालिनी पण छान आहे, माधवी निमकर.
शालिनी, हा, माधवी, माधवी.
खूप अभ्यास झालेला आहे यार तुमचा. बरं, पुढे
मी अभ्यास बोलत तसे.
इव्हन ही पण चांगलं करते विलन मध्ये, विशाखा सुभेदार.
तुमच्या मालिकेचा पहिला एपिसोड कधी टेलिकास्ट झाला होता?
5 डिसेंबर 2022.
तेच 5 डिसेंबर 2022.
हो, तेच. लक्षात होतं का पण?
प्रश्नच नाही.
ओके, ठीक आहे. मालिकांमध्ये अशी कोणती मालिका आहे जिचं नाव एखाद्या खाद्यपदार्थाचं आहे?
मुरंबा,
मुरांबा.
कोणत्या मालिकेत जास्त गाण्यांचा वापर केला जातोय?
सारखी गाणी आमच्या शो मध्येच खूप चालू असतात.
नाही, अजून एक.
अजून एक आहे
गाण्यांवरच चालू असतं.
तुझे ते गीत गाते मी,
तुझे, अच्छा तसे, हा, तुझेच मी गीत गाता आहे.
तुझे तुम्ही गीत गात आहे.
तुझे ते मी गीत गात आहे.
बरं, स्वतःच्या मालिकेसह दुसरी कोणती मालिका आवडते एक प्रेक्षक म्हणून?
तशा प्रवाहाच्या सगळ्यात चांगल्या आहेत मालिका, वेगवेगळे विषय पण आहेत.
एक सगळ्यात चांगलं, पण एक कोणती पटकन.
मला आधी म्हणजे बघणं व्हायचं आई कुठे काय करते, उत्तम लेखन आणि प्रभू म्हणजे हे मधुराणी ताईचं डायलॉग डिलिव्हरी पण त्यातली खूप छान होती. खूप अर्थपूर्ण डायलॉग्स असायचे त्या शोचे. सो मला मी तो फॉलो करत होते. सध्या कुठला करत नाहीये.
मी मोस्ट ऑफ सगळ्या शोज फॉलो करतो.
एक.
मला मुरंबा आवडतो खूप. शशांक आणि त्याची साक्षीची, शिवानीची बॉन्डिंग, त्यांचे डायलॉग मस्त असतात, म्हणजे लाईट पण असतं, काहीतरी छान पण असतं, मजा येते बघायला.
बरं, स्वतःच्या मालिकेत किती कलाकार आहेत टोटल?
खूप जास्त आहेत, 24-25 कलाकार आहेत आमच्याकडे.
पटकन. 11.
आरामात असेल 24.
More than 24-25 actually,
माझ्या फॅमिलीज म्हणते फक्त सुभेदार फॅमिली की पूर्ण all over?
All over मालिका.
all over 25च्या वर आहेत.
25च्या वर असतात.
बरं, त्या कलाकारांचं म्हणजे त्या कलाकारांपैकी एखादा कलाकार, फेवरेट कलाकार तुमच्या मालिकेमधलं फेवरेट कलाकार कोण आहे?
एक नाही सांगता येणार मला खरंच, कारण खूप फेवरेट्स आहेत.
पटकन एक सांगायचं, पटकन पटकन पटकन, एकच
दिशू, पियू, प्राजक्ता ताई, हे एकच नाव आहे असं समजा.
एकच,
सगळेच खूप आवडतात.
एक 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 एक,
एक
तू पण अशी 4-5 नावं घेऊन सांग, हे एकच नाव आहे.
पटकन एक.
सागर सायली, <laughs> सागर दादाचे सिनियर आहेत माझे, आणि जुई.
हा, सायली सागर म्हण, जसं ते मुक्ता सागर म्हणतात ना, Sayali Sagar.
Yes, thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.